विक्रम पवळे पंच म्हणून आहेत. सगळे सुशिक्षित. आमचा एक ऍडव्होकेट आहे पप्पू कालेकर. पप्पू कालेकर तळेगाव कोर्टात ऍडव्होकेट आहे. आहे का? पलीकडच्या मॅटला आहे पप्पू कालेकर. वकिली करतो आणि कुस्ती स्पर्धा असल्यावर पंचगिरी करतो, आहेत ना. आणि आपल्या आंतरराष्ट्रीय नवनाथ डमाळे या स्पर्धेला सतरा देशात पंच म्हणून काम केलंय आंतरराष्ट्रीय स्पर्धेत. आणि रोहिदास आमले दोन आंतरराष्ट्रीय. हा आणि उत्कृष्ट पंच पुरस्कार कर्मयोगी कुस्ती केंद्र वस्ताद कोच आणि संपूर्ण एक नंबर मातीच्या आखाड्याची जबाबदारी रवी बोत्रे, पलीकडे कोल्हापूरचे संभाजीराव पाटील. उत्तम आपले सगळे महाराष्ट्रातले पंच, पुण्यातले पंच उत्कृष्ट करतायत कुस्तीच्या स्पर्धा पारदर्शक मध्ये पार पाडण्यामध्ये. म्हणूनच ही सेना केसरीची स्पर्धेचं आकर्षण, सेना केसरी स्पर्धेचा रुबाब आणि सेना केसरी स्पर्धेचा आदर सारच आगळं आणि सारच वेगळं. इतकं भव्य दिव्य. हो, एकेरी पट काढला. बाप रे बाप, दादा शेळके त्याचं नाव. हो, अकलूजचा पैलवान आहे. बोला, कालपासून सुरू झाली, कालपासून पहा एकही वाद झालेला नाही. प्रोटे झालं, चॅलेंज झालं, निर्णय दिला, कोचला पटला, झाला का वाद? आहे ना. म्हणजे
पंचांचं कार्य किती महत्वाचं आहे, असा मुखी परमेश्वर म्हटलं जातं. पंचांचा निर्णय अंतिम असतो. आपण सगळीकडेच गावगाड्यातही आपण म्हणतो जे पंच सांगतील ते. तसे ही कुस्तीतले रेफरी हे पंच आहेत. सर्व पंच अतिशय निष्णांत. कालपासून स्पर्धा अनेक स्पर्धा आम्ही पार पाडतो, पण कुठेही वाद न करता फक्त त्यांना दिसते लाल पट्टी, निळी पट्टी, त्यांना दिसते रेड काशू, ब्लू काशू, एवढंच. चला, डोक्याला टोका नको,
डोक्यातला विचार चक्र.
हा खांदवे सर आहेत ना आखाडा प्रमुख. आता हे प्राध्यापक आहे, स्वतःची जिम, स्वतःची तालीम लोहगावला लोहगावला आहेत. आखाडा प्रमुख जे आहेत. आता प्रत्येकाचं जसं येईल तसं सांगेल. चाळीस एक जण आहेत, सगळ्यांची मला माहिती आहे. हा शबास शबास भले. हा रे पठ्ठ्या रणवीर रावळे. हा भले. ओ मनीष रायते लालपट्टी, तानाजी जुंदुरके माती आखाड्याजवळ दोन्ही पैलवान पट्ट्या बांधा. तिकडे नसतील तर इकडे मागा, लगेच पट्ट्या तयार, पट्ट्या बांधून तयार राहा. तानाजी जुंदुरके आले तो भानी मल्ला एक एक कुस्ती
आणि संपलेल्या कुस्तीमध्ये
उद्यापर्यंत फायनल पर्यंत आपल्याला सर्वांना ही कुस्ती स्पर्धा पार पडायची.
तिकोडे सॉरी
हा
संदेश शिपकुले सातारा हे पहलवान विजयी.
चौऱ्याहत्तर चौऱ्याहत्तर किलो
शहाऐंशी किलो पहिली कुस्ती किरण पाटील कोल्हापूर तांबड्या पट्टीमध्ये आणि रोहित मोडळे अहमदनगर निळपट्टी.
दोन कुस्त्या झाल्यानंतर रोहन ओले लाल,
रोहित मोडळे
अक्षय चव्हाण निळीपट्टी,
अहमदनगर पहिला पुकार.
अनुप पाटील कोल्हापूर लालपट्टी, संग्राम जमदाडे बीड निळीपट्टी. चौऱ्याहत्तर किलोचे सगळे पैलवान तयार. आता दोन पुकारल्यात, गट सुरू झाल्या पुढच्या, म्हणजे सगळे लागा
विश्व सोलनकर कोल्हापूर तांबड्या पट्टीमध्ये, रविराज निंबाळकर सोलापूर निळ्या पट्टीमध्ये तयार राहा.
तयारीला लागा. आठ कुस्त्या आहेत चौऱ्याहत्तरच्या, त्र्याण्णव ब्याण्णवच्या आठ, लगेच परत सुरू एकसष्ट पासनं.